नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बाजारात मिळते अगदी तशी गोड आंबट आणि मुलांच्या डब्यासाठी वरचा खाऊ म्हणून आणि चारच्या नाश्त्यासाठी चहा बरोबर खाण्यासाठी मिळणारी भाकरवडी. चला तर मग वेळ न घालवता आपण साहित्य पाहून घेऊया. इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा खसखस, 2 चमचे पांढरे तीळ, 1 वाटी सुक्कं खोबरं किसलेलं, 2 चमचे बडीशोप, 2 चमचे अख्खे धने, चिंच गुळाची चटणी, मीठ, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे, मिरची पावडर आवश्यकतेनुसार, तळण्यासाठी तेल आणि गरम मसाला, पीठ मळण्यासाठी पाणी. सर्वप्रथम आपल्याला इथे 1 वाटी मैदा घ्यायचा आहे आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. छान हाताने चोळायचा आणि मग यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता तेलाचे गरम मोहन घालायचं आहे. आता हे छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे फार गरम असतं तर लगेच हात घालू नका, अगोदर चमच्याने छान असं मिक्स करून घ्या आणि थंड झालं की मग हाताने पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान थंड झालंय. आता आपण काय करूया, आता पीठ थंड झालंय, आता काय करूया, हे तेलाचं मोहन आहे ना पिठाला छान लागण्यासाठी छान असं पीठ चोळून घ्यायचं, म्हणजे हे सर्व गरम मोहन आहे ना तेलाचं ते छान पिठाला लागेल. आणि नंतर असं पीठ तयार झालं का पाहायचं. असा मुटका तयार झाला की समजायचं आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालेलं आहे घट्ट. आता काय करायचं, झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं मुरत ठेवायचं आहे. पीठ 10 मिनिटे मुरेपर्यंत आपण भाकरवडीचं आतमधलं सारण तयार करून घेऊया. इथे मी शेगडी चालू करून घेतली आहे आणि पॅन घेतला आहे. तर इथे आता धने घ्यायचे आहेत, बडीशोप आणि जिरे छान भाजून घ्यायचं आहे.
हे हलकं भाजत आलं की यामध्ये आपण पांढरे तीळ घालून घ्यायचे आहे, तर ते पण छान हलके भाजून घ्यायचे आहे. आता यामध्ये खसखस घ्यायची आहे, खसखस पण हलकी भाजून घ्यायची. आता हे छान भाजलं गेलेलं आहे, जसं सुगंध येतो बघा, एकदा सुगंध यायला लागला की काय करायचं, हे एका प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. आता याचमध्ये एक वाटी सुक्कं खोबरं किसून घेतलेले ते पण घालायचं आहे आणि हलकं असं भाजून घ्यायचं आहे. किसून घेतलेलं खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. आता काय करूया, शेगडी बंद करून घेऊया आणि हे पण प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे थंड होईल. थंड झाल्यावर आपल्याला याचा मिक्सर करून घ्यायचा आहे. बाकरवडीचे सारण भाजून घेतलेलं थंड झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि झाकण लावून थोडंसं जाडसर छान असं जाडसर दळून झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि आवश्यकतेप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि एकदा पुन्हा मिक्सरचं झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. तयार झालं आहे आपलं बाकरवडीतलं सारण. मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे बाकरवडीचं सारण. आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूप असा खमंग सुगंध सुटलेला आहे. आता उंड्याची लाटी लाटून घ्यायची आहे. लाटी लाटून झाल्यावर यावरती आपल्याला चिंच गुळाची चटणी लावून घ्यायची आहे. तर यावरती आपण बाकरवडीचं सारण तयार करून घेतलेलं आहे ना, ते घालायचं आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. शक्यतो काय करायचं, हे बाकरवडीचं सारण आहे ना, ते असं हाताने पसरवायचं, म्हणजे हे काम आपलं पटकन होतं. चमच्याने खूप वेळ लागतो.
असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आता पसरून झाल्यानंतर काय करायचं, लाटणं घ्यायचं आणि एकदा हलक्या हाताने हे सारण प्रेस करायचं आहे, म्हणजे छान आपलं ह्या लाटीवरती हे सारण घट्ट बसून जाईल. आता काय करायचं, लाटी अशी हळूहळू उचलून घ्यायची आहे आणि छान असा रोल तयार करून झाला की काय करायचं, सुरी घ्यायची आणि असे बाजूचं आहे ना पीठ असतं ते कट करून घ्यायचं आहे अगोदर. आता याचे छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे आहेत. नंतर हातावर असं ठेवायचं आणि छान असं हलक्या हाताने प्रेस करायचं. अशा प्रकारे आपली भाकरवडी तयार होईल. सर्व भाकरवड्या अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. भाकरवडी आहे ना आपण मुलांना डब्यासाठी वरचा खाऊ म्हणून पण देऊ शकतो आणि घरी केलेली भाकरवडी तर आणखीनच छान. अशा प्रकारे आपल्या सर्व भाकरवडीमध्ये सारण भरून झालेलं आहे. खूप छान दिसतं ते. आता काय करूया, शेगडीवरती तेल गरम करायला ठेवूया आणि सर्व भाकरवडी तळून घेऊया. इथे मी शेगडी चालू केली आहे आणि कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आपण एक एक करून सर्व भाकरवडी या गरम तेलामध्ये सोडूया. आणि आता छान तळून घ्यायच्यात, एकदम कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. भाकरवडीला छान रंग आलेला आहे आणि भाकरवडी छान कुरकुरीत अशी तळून झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी या प्लेटमध्ये एक टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि आपली भाकरवडी अशी छान कुरकुरीत राहील. अशा प्रकारे सर्व भाकरवड्या तळून घ्यायच्या आहेत. सर्व भाकरवड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण शेगडी बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपली बाकरवडी बाजारात मिळते तशी आंबट गोड बाकरवडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आता पुरतं एवढंच. Bye bye.